सर्वांना जय भीम. काल आपण पाहिलं असेल की बदलापूरमध्ये नागरिकांनी एकत्र येऊन या सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन केलं. त्या ठिकाणी दोन मुलींचा लैंगिक अत्याचार केला, त्याच्या विरोधामध्ये त्या लोकांनी आंदोलन केलं. त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, त्या शिक्षण संस्था चालकाला शिक्षा झाली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं. त्या ठिकाणी गिरीश महाजन जातात आणि सांगतात की सर्व आम्ही मागण्या मान्य करू, त्यांना फाशीची शिक्षा देऊ, परंतु तुम्ही आंदोलन संपवा, एकाही आंदोलनकार आंदोलनकरी कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल होणार नाही. परंतु पण आज आपण मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असेल, तीनशे लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. अठ्ठावीस तरुण जे युवक आहेत, जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत, अशा लोकांना त्यांनी अटक केलेली आहे. ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. म्हणजे एकाची घटना होते, तुमची पोलीस एफ आय आर करून घ्यायला उशीर करते, त्यांना नागरिकांना त्रास देते, पीडित कुटुंबाला त्रास देते आणि आंदोलन केल्यानंतर त्यांच्यावरच गुन्हा दाखल करते. खऱ्या अर्थाने या पोलिसांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. एकनाथ शिंदेजी, तुम्ही पालकत्व स्वीकारून ह्या घटनेच्या स्वरूपाने तुम्ही राजीनामा दिला पाहिजे आणि तुमचा पूर्ण मंत्रिमंडळालाच राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. त्या लोकांवर जे काही गुन्हे दाखल तुम्ही केलेले आहेत सर्व तुम्ही तात्काळ रद्द करा, अन्यथा भीम आर्मी मंत्रालयाच्या बाहेर येऊन आंदोलन करेल. मग तुम्हाला आमच्यावर किती गुन्हे टाकायचे टाका, आम्ही तयार आहोत, परंतु त्या तरुण लोकांचे, त्यांच्या युवकांचे आम्ही आयुष्य बर्बाद होऊ देणार नाही. अजून लवकरात लवकर त्या शिक्षण संस्था चालकावरती जो भारतीय जनता पार्टीचा नेता आहे त्याच्यावर पण तुम्ही गुन्हा दाखल करा, हीच आमची मागणी आहे. जय भीम.